इंदोर- पुणे महामार्गाजवळील नदीकिनारी आढळला मृतदेह. मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ. नागरिकांमध्ये चर्चेला उधाण. police घटनास्थळी दाखल. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे मनमाडचे प्रतिनिधी गणेश केदारे फोनद्वारे जोडले गेलेत. जाणून घेऊयात अधिक माहिती.
इंदोर- पुणे महामार्गाजवळ नदीकिनारी मृतदेह आढळलाय, याबाबत अधिक माहिती काय आहे?
मॅडम, दर्शनी भाग आहे, स्मशानभूमीच्या जवळील दर्शनी भाग आहे नदी किनारी.
हं, हं.
3 ते 4 दिवस अंदाजे मृत व्यक्ती असू शकतो. 30 ते 35 वय आहे त्याचं.
ओके. अजून याबाबतची माहिती काय? police घटनास्थळी पोहोचलेत का?
police घटनास्थळी पोहोचले असून पंचनामा करतायत आणि बघणाऱ्या, शौचाला जाणाऱ्या बघणाऱ्या व्यक्तींनी सर्वप्रथम ती डेड बॉडी बघितली आणि त्यानंतर त्यांनी तिथं उपस्थित असलेले समाजसेवक जे पिंटू वाघ त्यांना कळवले आणि त्यानंतर त्यांनी police स्टेशनला माहिती दिली की इथं अशा अशा प्रकारची डेड बॉडी पडलेली आहे.
हं, हं. हां, हां. ओके. ओके. घातपात असल्याचा संशय वर्तवण्यात येतोय का?
घातपाताचा तर संशय नाहीये, पण आता फक्त police लोकांनी एवढीच माहिती दिलेली आहे, काही संशयास्पद डेड बॉडी आहे, तपासानंतर पुढील कळवण्यात येईल असंच तेवढं त्यांनी सांगितलेलं आहे.
हं, हं. जी, धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
ओके.